पहिले गोष्ट.
आज आज लय भारी दिसते. आज काय special?
Thank you. आज Special काही नाही, व्हिडिओ काढायला बसलो होतो, तू म्हणलं
Thank you.
तुमच्या लग्नाची पहिली गोष्ट सांगा ना, मला ऐकायची स्टोरी.
चला. लग्नाची स्टोरी. लग्नाचं काय ऐकते आमच्या, सांगा हो तुम्ही
सांगा ना, सांगा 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 सांगा
सांगा, पप्पाला विचार.
हा,
सांगा पप्पा लवकर, मला ऐकायची.
हे स्टोरी आता या आवडली मला.
आवडली कोण आवडली कोण आवडली?
मग
मला मला प्रपोज कसं केलं तुम्ही सांगा बरं.
हा सांगा.
कधी केलं आहे का पा आता ध्यानात आहे का पा यांच्या?
आहे का ध्यानात? आहे ना आता, आहे ना ध्यानात.
झाले पंधरा वर्ष तरी बरं तरी म्हातारे झाले नाही, आहे का लक्षात?
आठवण आता लय दिवस झाले ना रे, पंधरा वर्ष झाले ना लग्नाच्या, आठवण आता
मग पंधरा वर्षात काय विसरले का? वा रे वा.
ध्यान करायला लागणार मला. हा,
हा माझ तरी ध्यानात आहे काय काय झालं म्हणून.
सांग.
काय झालं?
काही नाही झालं आता, म्हणजे काही नाही झालं. मग मग नाही का?
मला आवडतच नव्हतं तुम्ही. नाही मला नव्हते आवडत. मला मला शाळा शिकायची होती, मी शाळेत जात होते तिकडं. पाहिलं होतं मी माझ्या शाळाकडे तुम्हाला एक दोन वेळेस. बरं काय करत होते तुम्ही? या
हो का?
मम्मी
काय करत
तुलाच
तुला पाहिलंय
होते?
भेटायला येत होतो ना मग.
का सर?
मला मॅडम मला तर माझ्या समोर तर कधी आले नाही मग.
मग
लपन अरे वा, लपन लपन पाहत होते काय?
का ओळख नव्हती, आता ओळख झालती मग. मग
लपन लपन पाहत होते.
मग
ये तुझे पप्पा माहिती का येत होते असं साय घुंगराची सायकल घेऊन. मी दोन तीनच पाहिलं. अरे म्हणलं हे कस काय इकडं काय करते काय माहिती.
हो ना, मोठ्या भावाला करायची होती ना मग तुझी बहीण, आणि त्याच्यासोबत आई यायचं नाही.
लग्न झालेलं होतं हा, त्यांचं लग्न झालं होतं.
मग झालतं का?
मग
मग भेटायला येत होतो ना मग तुला.
मला भेटायला येत होते. मला कधी भेट कधी पाहिलं होतं मला तुम्ही सांगा बरं, कधी पाहिलं होतं?
मग मग पाहिलं होतं ना.
कधी? डोळे उघडून सांग सांग जरशे.
मग त्या लग्नात लग्नात नव्हतं पाहिलं का?
डोळे उघडे का तुमचे? का लागले चिमणी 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 सारखे डोळे ते असे दिसाना बी नाही, कॅमेऱ्यामध्ये दिसा नाही.
हं. ला- लग्नात लग्नात नव्हतं पाहिलं.
मग लग्नात तर सगळेच राहते, लग्नात पाहिलं तर मग काय आलं?
मग ओळख झालती ना तेव्हापासून.
मग काय आलं?
हं?
मग काय चालतं?
मग काय नाही, तू पसंत पडली मला.
असं का?
हा, मग मी भावाला म्हणलो बाबा मला पण तुझी मेहुणी करायची म्हणून लहान आहे.
हा असं का? हा
हा, तो म्हणे ठीक आहे म्हणा.
माझ्या बहिणीचा दीर आहे.
मग
आणि मग काय, मला तर नव्हती पसंत भाऊ तुम्ही.
नाही, पण मी होतो ना पसंत.
मला नव्हते मला नव्हते आवडत.
मग लय पहिले फोन करायचा आणि ते लहान छोटा फोन होता मग कीपॅडचा.
हा.
पन्नास वेळेस फोन लावत होती मी.
मग
मी यांचा फोन उचलतच नव्हते. मी ना मी म्हणत होते अरे या पोराला काही काम आहे का नाही?
मग लय कॉईन बॉक्स फोन करायचा ना, टाक कॉईन टाक कॉईन टाक कॉईन, कुट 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 कुट, पैसे नाही मागत ठेवा, पैसे नाही मागत ठेवा.
आ तीन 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 वेळेस फोन करत होते तुम्ही, मी उचलतच नव्हते पहिली गोष्ट.
मग तिकोण लावा लागे, तिकोण लावा लागे फोन लय मी लावा जाईन लगे.
हा वा रे वा, चल मी उचलतच नव्हते ना.
मग ता बाराच्या नंतर फ्री होतो मग.
वा रे वा.
बाराच्या नंतर फ्री नव्हतं, साडे अकरा का बाराला.
हा राहत होत. हा
मग स- सकाळ
मग
बापरे, झोपत का होते?
दोन तीन वाजेला गप्पा मारत होतो लगे.
सकाळच बोलत होते का? जावं तिकडे काही बी नका सांगू.
मग
हा मी लवकर झोपून राहते.
हं,
तुम्ही फोन लावत होती पन्नास वेळेस, मी उचलतच नव्हते.
मग
एखादा कॉल उचलला आहे मी, माहितीये का?
ठीक आहे म्हणे. मग आई वडिलांना विचारलं, मग मी मला तर मुलगी करायची मला असं तसं मग
सात आठ वर्ष हात धुवून माग लागले तेव्हा लग्न केलं मी.
ठीक आहे. मग आई वडील पण म्हणले बाबा जाऊन दे बाबा, मग करायची का ब- जवळ आहे तुझं बरं आहे जवळची,
मला करायची, मला करायची. जाऊ द्या म्हणलं, मुलगा चांगला आहे, जवळ आहे, जाऊ द्या घ्या करून मग.
गरीब आहे.
तुला कोण म्हणलं कर?
मग
मला काय
मग आई म्हणली का तूच?
आईच नाही, मला नव्हतं करायचं, मला एवढं लवकर लग्नच करायचं नव्हतं, मला शिकायचं होतं नंतर. पण लग्न झाल्यावर पण म्हणले होते पप्पा तुझे का शिक, पण मग नंतर काय लग्न झाल्यावर कुठं मग म्हणलं जाऊ दे, तू झाली
लेकर बाळ झाले. मी कवा झाले?
हम्म,
एक वर्षाच्या आत.
बाई सांगू.
मग
<laughs> मग म्हणलं जाऊ दे आता, शिकणं बंद केलं, बस झाली, जेवढं झालं तेवढं शिक्षण.
आवडलं तर मग
त्याच्यामुळं डायरेक्ट आईचं काही नाही, आईला वाटलं जाऊ द्या, दुसरी पण इथं जवळ दिली तर मग जवळच्या जवळ बाबा लवकर, म्हणजे लांब दिलं तर भेटणं होत नाही काही नाही.
आईचं काय म्हणणं होतं?
जवळचे मग जवळ आहे ते, म्हणून तर सायकलवर येत होतो मी, घुंगराची खळंग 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 वाजीत.
मग आईनी <laughs> आईनी बाबानी मग विचार केला, बरं आहे जवळच, म्हणलं जाऊ द्या. मग मी पण काही नाही म्हणले, जाऊ द्या म्हणलं, मुलाला काही व्यसन नाही काही नाही, चला.
हा मी तर माहिती म्हणतो करेन तर हीच बायको करीत ना, तर मग बायको नाही करायचं म्हणलं, लग्नच नाही करायचं म्हणलं, माहिती आहे का?
हो स- आ, बरं आतापर्यंत तसं राहिले असते की तुम्ही सांगा मला.
मग राहायला असतो मी तर राहायला असतो.
वा रे वा, चला बरं, काही बी नका सांगू बरं मला.
मग राहायला असतो मी,
सगळेजण असेच म्हणते.
हा सगळे असेच म्हणते, चालले सांगा लागले आता पण.
मी राहायला असतो, मी अलग माणूस आहे लय.
कसं आलं कसं काय आलं कसं आहे.
हं?
जाऊ दे, एखाद्या दिवशी निवांत बसून ना मस्त आपण स्टोरी सांगू आपली. आता सध्या पुरतं बस झालं एवढंच.
वडी.
आपण हुशार माणूस आहे लय, दिमागाने काम करतो.
असं दिमागाने काम करतो.
मग.